अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्य वाटप. स्वामी विवेकानंद प्राथमिक शाळा अर्धापूर येथे अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शहर अध्यक्ष संदीप राऊत यांच्या वतीने अतिगरीब विद्यार्थ्यांना दत्तक घेऊन त्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी अजित पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष विश्वंभर पवार, शहर अध्यक्ष संदीप राऊत, महिला अध्यक्षा ज्योती सोनटक्के कपाटे व अधिजन उपस्थित होते.
अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त काल भोकर येथे रक्तदान शिबिर झालं, आरोग्य शिबिर झालं, नेत्रशस्त्रक्रिया शिबिर झालं. बरेच ठिकाणी मुदखेड, अर्धापूर अशा ठिकाणी वृक्षारोपण, शालेय साहित्य वाटप आज आहे का नाही. काल अर्धापूरचे शहर अध्यक्ष संदीपजी राऊत यांच्या वतीनं काल पत्रकारांना छत्र्यांचं वाटप झालं. आज या शाळेच्या प्रांगणामध्ये गोरगरीब विद्यार्थ्यांना, तीन विद्यार्थ्यांना त्यांनी शैक्षणिक दत्तक घेतलं. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना साहित्य साहित्य वाटप केलं. अर्धापूर येथीलच आमच्या युती जिल्हा अध्यक्ष यांनी काल आरोग्य शिबिर देखील त्यांनी आयोजन केलं. अशा एक सामाजिक बांधिलकीतून चालणारा आमचा पक्ष आहे. दादाचे ध्येय धोरणे जे आहेत, सर्वसामान्य तळागाळातील काम करण्यासाठी आम्ही काम करणार आहे. आता लाडकी बहीण योजनेचे आम्ही मागील 25 दिवसामध्ये भोकर तालुक्यामध्ये गाव तिथे आमचे बूथ बूथ लेवलला आम्ही फॉर्म भरत आहेत. आता येणाऱ्या काळामध्ये संदीप राऊत यांनी देखील बोललेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये अर्धापूर शहरामध्ये जे बी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म असतील, संपूर्ण संकलन बूथ वाईज करणार आहे. अशा अनेक माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपत दादांचा वाढदिवस, मागील सुनील तटकरे साहेब यांचा वाढदिवस व वर्धापन दिन होता, 2000 वृक्ष लागवड, त्यावेळेस देखील संदीप राऊत, अर्धापूरचे आत्माराम कपाटे हे सगळे भोकरला आलेले होते. अशा एक सामाजिक बांधिलकीमधून काम करणारा आमचा पक्ष आहे आणि दादाचे ध्येय धोरण हे समाजाला उंचीवर नेण्याचे, शेतकऱ्यांना उंचीवर नेण्याचं, विद्यार्थ्यांना बेरोजगारी कमी करण्यासाठी अर्थमंत्री म्हणून त्यांनी जे पावलं उचललेले आहेत, हे तळागाळामध्ये पोहोचून आणि राष्ट्रवादीच्या येणाऱ्या काळामध्ये अजितदादांना मुख्यमंत्री करण्यासाठी आम्ही कार्यरत आहोत. त्यामध्ये 80% समाजकारण, 20% राजकारण या भावनेतून आम्ही काम करतो.